चला तर मंडळी, आज आपण वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत. आपण पौष्टिक असे डोसे करणार आहोत. तर मी योगिता योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. हे डोसे खायला पण खूप छान लागतात आणि ही चटणी पण खूप छान लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही साहित्य बघू शकता. 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे, 1 वाटी उडद डाळ आहे, 1 वाटी मूग डाळ आहे, 1 वाटी मसूरची डाळ आहे आणि अर्धी वाटी मी पोहे घेतलेले आहेत थोडे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. याला आता 3 ते 4 तास आपण भिजत ठेवणार आहोत. 4 तास झालेले आहेत आणि सर्व तांदूळ व डाळी बघू शकता डब्बल झालेले आहेत. आता आपण पोहे वाटून घेणार आहोत. त्यात 2 चमचे दही घातलेलं आहे आणि थोडं पाणी घालून पोहे वाटून घ्यायचे आहेत. आता हे पोह्याचं जे वाटण होतं ते एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहोत. यात पण मी 2 ते 3 चम्मच दही घेतलेलं आहे. याचं वाटण बघू शकता या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. संपूर्ण डाळ तांदूळ मी ह्याच पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण बॅटर फर्मेंट होण्यासाठी आपल्याला अजून 4 तास ठेवून द्यायचे आहे. तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. 4 तास झालेली आहे. बघू शकता हे पीठ पूर्ण फर्मेंट झालेलं आहे. तर आपल्याला नेहमीच पोहे किंवा उपमा खाण्याचा कंटाळा येतो, तर कधीतरी हा पदार्थ पण बनवू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं पूर्ण आणि अर्ध पीठ काढून घेणार आहोत, म्हणजे अर्ध बॅटर घेऊन घेणार आहोत. हळद घातलेली आहे, मिक्स करून घ्या. यात आता आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता यात आपण तुम्ही हवं तर या ठिकाणी कांदा टोमॅटो पण वापरू शकता. या बॅटरपासून तुम्ही आप्पे पण तयार करू शकता. यात थोडी तीळ घातलेली आहे आणि जिरं घातलेलं आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं. आता आपण डोसे तयार करणार आहोत. तवा मी गरम करून घेतलेला होता. हा नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. थोडं पाणी घालून घ्यायचं. आता थोडं तेल घालायचं आणि ब्रशने फिरवून घ्यायचं. यावरती आपण आता थोडं बॅटर घालून पसरवून घेणार आहोत. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, या पद्धतीने हे डोशाचं बॅटर पसरवून घ्यायचं. आता यावर पलटी करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा डोसा किती छान तयार झालेला आहे. मी तुम्हाला साध्या तव्यावर पण करून दाखवते, जे आपण चपातीला घेतो तो. त्यावर थोडं तेल घातलेलं आहे, बॅटर पसरवून घ्यायचं. याच्यावर पण खूप छान डोसे तयार होतात. आता यावर थोडं तेल घालून घ्यायचं आणि याला परत पलटवून घ्यायचं. हवं तर तुम्ही लोखंडाचा तवा असला त्यावर पण हे डोसे छान होतात.
हा डोसा तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता मी दोघी साईडला दोघी तव्यावरती या पद्धतीने डोसे करून घेतले. हे मूग डाळीचे व तांदळाचे डोसे खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यासाठी लागणारी आपण चटणी तयार करणार आहोत. हिरवी चटणी, शेंगदाणे घेतलेले आहेत मी, 1 वाटी शेंगदाणे आहेत. याला मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही शेंगदाण्याची चटणी नसेल खात ओली तर या ठिकाणी तुम्ही कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचं, लसूण, अद्रक आणि मिरच्या याचा पण जो बेस बनतो, जी चटणी बनते ती पण खूप छान लागते खाण्यासाठी. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या पण परतून घ्यायच्या. आता ह्या मस्तपैकी भाजून झालेल्या आहेत, याला काढून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही ओलं नारळ पण वापरू शकता. कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे याची मस्तपैकी मीठ घालून वाटण तयार करून घ्यायचं. थोडं तेल घालायचं, मिक्सरला आता फिरवून घेणार आहोत. ही चटणी तयार झालेली आहे. आता फोडणी देऊयात. तेल मी गरम करून घेतलं कढईत, त्यात जिरं, मोहरी आणि ही जी चटणी होती ती घालून घ्यायची आहे. आपली चटणी पण तयार झालेली आहे. आता ज्यांच्या घरात ज्या पद्धतीने चटणी खातात त्या पद्धतीने तयार केली जाते. आमच्या घरी ह्याच पद्धतीने खातात म्हणून मी अशी बनवते. आता तुम्ही बघू शकता आपले डोसे किती छान झाले, चिकट पण झाले नाहीत किंवा त्यांना पाणी पण सुटलेलं नाही. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.